खालीलपैकी शक्य क्रियापद असणारं वाक्य कोणतं? बघा बरं, शक्य क्रियापद असणारं वाक्य तुम्हाला विचारलंय. मी अभ्यास करीत नाही, मी आत जातो, मला तिखट खावते, राम चहा पितो. शक्य क्रियापद. याच्यावर अनेक प्रश्न येत आहेत. MPSC, सरळ सेवा, Talathi, सगळ्या ठिकाणी, पोलीस भरतीला सगळीकडे. शक्य क्रियापद कोणतं आहे? करत नाही, नो. जातो, अजिबात नाही. पितो नाही. मला तिखट खावते. हे शक्य क्रियापदाचं वाक्य या ठिकाणी आहे. थोडंसं क्रियापदाचे ना काही प्रकार ज्याच्यावर वारंवार प्रश्न विचारले जातात का ते एकदा बघून घेऊ आपण थोडक्यात एका मिनिटात. सकर्मक क्रियापद, ज्यामध्ये कर्म असतं का ते सकर्मक. तो पुस्तक वाचतो, वाचणारा तो करताय, पण पुस्तक काय कर्म आहे, सकर्मक क्रियापद. अकर्मक क्रियापद, ज्याला कर्मच लागत नाही ते अकर्मक. तो धावतो, तो क्रियापद आहे, करताय, धावतो क्रियापद आहे, कर्माचा विषयच नाहीये. अकर्मक. सहाय्यकारी क्रियापद, काळ, रीती, शक्यता दर्शवणारं हे असतं, आहे, होते, करणार आहे. तो शाळेत जात आहे. आता हे जात आहे या ठिकाणी आहे हे क्रियापद होतं, पण हे जे आहे ना हे सहाय्यक, हे धातुसाधित आणि हे सहाय्यक असं ते जमून गेलंय. म्हणजे आहे धातुसाधित होऊन गेलं. जातो असं म्हणण्याऐवजी जात आहे, मग ते आहे जे आहे का ते काय होऊन जातं, सहाय्यक क्रियापद होतं आणि जात हे धातुसाधित होतं, माहीत असलं पाहिजे. पुढे संभाव्य किंवा शक्य क्रियापद, ज्याच्यावर आपण आता बघितलं की जिथे शक्यता किंवा क्षमता दाखवते, मी चालू शकतो, मी चालतो, मला चालवते, तो येऊ शकतो, यस, शक्यता आहे. सकारण, कारण दर्शवणार, त्याने मला हसवले, थोडासा हटके आहे. भाववाचक, भावना किंवा स्थिती दर्शवतोय, मला थंडी वाजते, मला थंडी वाटते असं म्हणलंय या ठिकाणी, किंवा वाजते असे आपण म्हणू शकतो. म्हणजे एकाच क्रियापदातून दोन वेगवेगळे प्रकार सुद्धा व्यक्त होतात, तेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे.